नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, जसं तुम्ही पाहतात आपल्या चॅनलवरती जे जुने कुस्तीपट्टू होऊन गेलेले आहेत तर त्यांच्याबद्दलची माहिती मिळत असते आणि अशाच प्रकारच्या एका कुस्तीपट्टूची कहाणी, गोष्ट किंवा त्यांची माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला, ऐकायला मिळणार आहे. तर नक्कीच मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहावा ही विनंती. मित्रांनो, आज आपण अशाच एका खास कुस्ती पैलवानांबद्दल जाणून घेणार आहोत ज्यांचं नाव आहे khashaba jadhav. मित्रांनो, khashaba jadhav हे एक ऑलिम्पिक पदक विजेते भारतीय कुस्ती खेळाडू आहेत. इसवी सन 1952मध्ये हेलसिंकी येथे झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेत khashaba jadhav यांनी फ्रीस्टाईल कुस्ती प्रकारात कांस्य पदक जिंकले होते. khashaba jadhav यांनी जिंकलेले हे पदक तेव्हा ऑलिम्पिक स्पर्धेतील स्वतंत्र भारताचे पहिले वैयक्तिक पदक होते. या पदकामुळे भारताला एक नवीन उमेद मिळाली. khashaba jadhav यांनी केलेली ही खूप मोठी कामगिरी होती. त्यांच्याबद्दल आपण अधिक जाणून घेऊया. मित्रांनो, khashaba jadhav यांचा जन्म 15 जानेवारी 1925 रोजी maharashtraतील सातारा जिल्ह्यातील करडा तालुक्यात असलेली गोलेश्वर गावात झाला. khashaba jadhav हे दादासाहेब जाधव यांचे सर्वात धाकटे अपत्य होते. khashaba jadhav यांना 4 भावंडे होती. khashaba jadhav यांचे वडील दादासाहेब हे ख्यातनाम पैलवान होते. त्यांच्या आईचे नाव पुतळीबाई होते. मित्रांनो, खाशाबा यांचे आई वडील हे शेती करत होते. त्यांचे वडील हे कुस्ती देखील खेळायचे. सोबतच ते तरुणांना कुस्तीचे शिक्षण देखील द्यायचे. संध्याकाळच्या वेळी त्यांच्या घरी कुस्तीचे डाव खेळले जात असत. त्यामुळे khashaba jadhav यांच्यात कुस्ती ही जन्मापासूनच होती असे आपल्याला म्हणता येईल. मित्रांनो, आपण आता थोडक्यात त्यांचं शिक्षण कसं होतं हे जाणून घेऊया. khashaba jadhav यांनी 1940 ते 1947 दरम्यान कराड तालुका असणाऱ्या टिळक हायस्कूलमध्ये आपले शिक्षण घेतले. बालपणापासूनच दादासाहेबांनी खाशाबा यांना कुस्तीचे प्रशिक्षण देण्यास सुरुवात केली होती. त्यामुळे khashaba jadhav यांना कुस्तीचे प्राथमिक शिक्षण हे घरीच त्यांच्या वडिलांकडून मिळाले होते. शालेय शिक्षण पूर्ण झाल्यानंतर khashaba jadhav हे महाविद्यालयीन शिक्षण घेण्यासाठी कोल्हापूरला गेले. तेथे त्यांनी राजाराम महाविद्यालयात आपले शिक्षण पूर्ण केले. या काळात त्यांना बापूराव बाळवडे यांनी कुस्तीचे प्रशिक्षण दिले आणि मार्गदर्शन केले. या काळात khashaba jadhav यांनी भारताच्या स्वातंत्र्य संग्रामात देखील भाग घेतला होता. मित्रांनो, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल त्यांची कारकीर्द कशी असेल. तर मित्रांनो, सन 1948मध्ये khashaba jadhav यांची लंडन ऑलिम्पिक स्पर्धेत फ्लायवेट गटासाठी कुस्तीमध्ये निवड झाली. khashaba jadhav यांची निवड झाली तेव्हा ते खेळाडूमध्ये 6व्या क्रमांकावर होते. एवढ्या उच्च स्थानावर पोहोचू शकणारे ते भारताचे प्रथम खेळाडू होते. सन 1948मध्ये ऑलिम्पिक स्पर्धेत khashaba jadhav हे जिंकू शकले नाही, पण 1952 सालच्या ऑलिम्पिक स्पर्धेसाठी त्यांनी जोरदार सुरुवात केली होती. 1952 सालची ऑलिम्पिक स्पर्धा ही हेलसिंकी येथे होणार होती. या स्पर्धेसाठी khashaba jadhav यांची बॉल वेट गटात म्हणजेच 57 किलो वजन गटात निवड झाली होती. मित्रांनो, 1952च्या ऑलिम्पिक स्पर्धेत निवड होण्याअगोदर त्यांना ऑलिम्पिक कार्यकारी मंडळांकडून सांगण्यात आले होते की त्यांची निवड होणार नाही. त्यावेळेस त्यांनी सांगितल्याप्रमाणे मद्रास येथे झालेल्या राष्ट्रीय निवड प्रक्रियेत मुद्दाम khashaba jadhav यांना एक मार्क कमी देण्यात आला होता, ज्यामुळे ऑलिम्पिकसाठी त्यांची नाळ होतच नव्हती. पण हे सर्व बघून khashaba jadhav यांनी पटियालाचे महाराजांना त्यांच्यावर झालेला अन्याय सांगितला आणि न्यायासाठी विनंती केली. पटियालाच्या महाराजांना खेळाची आवड होती. त्यांनी khashaba jadhav यांच्या तक्रारीकडे विशेष लक्ष दिले आणि त्यांच्या विरोधी कुस्तीगिरांसोबत पुन्हा khashaba jadhav यांची कुस्ती लावण्यात आली. या कुस्तीत khashaba jadhav जिंकले आणि त्यामुळे त्यांची ऑलिम्पिक स्पर्धेसाठी निवड झाली. मित्रांनो, ही खूप गर्वाची गोष्ट आहे की त्यावेळेस khashaba jadhav यांची ऑलिम्पिक स्पर्धेसाठी निवड झाली होती. पण मित्रांनो, यांच्याकडे ऑलिम्पिक स्पर्धेसाठी जाण्यासाठी पैसेही नव्हते. अशाच वेळी गावातील सर्व लोकांनी आणि आजूबाजूच्या लोकांनी वर्गणी गोळा करून खाशाबा यांना जाण्यासाठी पैसे जमा केले. खाशाबा यांना महाविद्यालयाच्या प्राचार्य बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर यांनी खाशाबा यांना जाण्यासाठी स्वतःचे घर मराठा बँकेकडे गहाण ठेवून 7,000ची मदत केली होती. मित्रांनो, सन 1952मधील हेलसिंकी येथे ऑलिम्पिक स्पर्धेत khashaba जाधवसोबत 24 स्पर्धक होते. या स्पर्धेत khashaba jadhav हे सेमीफायनलपर्यंत पोहोचले होते. तोपर्यंत त्यांनी जर्मनी, कॅनडा, मेक्सिको यांच्यासोबत स्पर्धा जिंकल्या होत्या. khashaba jadhav यांनी या स्पर्धेत कांस्य पदक जिंकले होते. खेळताना 2 चुका झाल्या म्हणून त्यांचे सुवर्ण पदक हुकले होते. khashaba jadhav यांनी जिंकलेले हे कांस्य पदक वैयक्तिक पातळीवर स्वतंत्र भारताला मिळालेले पहिले ऑलिम्पिक पदक ठरले. त्यामुळे khashaba jadhav यांचा विजय हा भारतासाठी आणि भारत देशासाठी खूप अभिमानाची गोष्ट मानली जाते. मित्रांनो, खास म्हणजे 1948मध्ये लंडन येथे होणाऱ्या ऑलिम्पिक स्पर्धेसाठी खाशाबा यांची निवड झाली होती. त्यांना गादीवर कुस्ती खेळण्याचा सराव नव्हता. त्यांनी आपला सराव हा लाल मातीतच केला होता, पण पुढे स्पर्धेत गादीवर पाय सरकत होते, त्या कारणाने त्यांच्याकडून चुका झाल्या आणि पहिल्या ऑलिम्पिक स्पर्धेच्या त्या प्रयत्नात त्यांना अपयश आले. पण त्यांनी सर्वोत्तम कुस्ती खेळाडूंच्या यादीत 6वे स्थान मिळवले होते. ही त्या काळातील खूप मोठी गोष्ट होती, कारण एवढ्या उच्च स्तरावर स्थान पटकावणारी khashaba jadhav हे प्रथमच खेळाडू होते. मित्रांनो, 1952मधील हेलसिंकी येथे झालेल्या ऑलिम्पिक स्पर्धेसाठी बऱ्याच अडचणींनंतर खाशाबा यांची स्पर्धेत निवड झाली होती. आर्थिक टंचाईमुळे त्यांना स्पर्धेत जाण्यासाठी खूप कष्ट पडले आणि ऑलिम्पिक स्पर्धेत गेल्यानंतर त्यांनी चांगली कामगिरी बजावली. बॉटम वेट गटात त्यांनी भारतासाठी कांस्य पदक जिंकले. भारताच्या स्वतंत्र काळातील ते प्रथमच वैयक्तिक ऑलिम्पिक पदक होते. मित्रांनो, आता आपण थोडक्यात त्यांना पुरस्कार आणि सन्मान किती मिळाले याबद्दल थोडक्यात माहिती जाणून घेऊया. तर 1982मध्ये दिल्ली येथे झालेल्या आशियाई क्रीडा स्पर्धेत टॉर्च रचना भाग बनवून त्यांचा गौरव करण्यात आला होता. 1992 ते 1993मध्ये maharashtra सरकारने khashaba jadhav यांना मरणोत्तर छत्रपती पुरस्कार सन्मान केला होता. सन 2000मध्ये भारत सरकारकडून त्यांना मरणोत्तर अर्जुन पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले होते. khashaba jadhav यांच्या कामगिरीचा सन्मान करण्यासाठी 2010मध्ये दिल्ली येथे कॉमनवेल्थ गेम्ससाठी बांधलेल्या नवीन कुस्ती स्थळास त्यांचे नाव देण्यात आले होते. तर मित्रांनो, khashaba jadhav यांच्या गावातील लोकांनी 151 बैलगाड्यांच्या मिरवणुकीने त्यांचे स्वागत केले होते. तर मित्रांनो, असे होते आपले ऑलिम्पिक वीर कुस्तीपटू khashaba jadhav. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, इथपर्यंत तुम्ही माहिती ही पाहत असाल, ऐकत असाल, तर नक्कीच मित्रांनो मला आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि त्या लोकांपर्यंत पोहोचवा ज्या लोकांना ही माहिती माहिती नाही आहे. तर मित्रांनो, नक्कीच या व्हिडिओला लाईक करून शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. तर मित्रांनो, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या पैलवानासोबत, पैलवानाच्या माहितीसोबत. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत धन्यवाद.